हाय, नमस्कार आमच्या भावा बहिणीला. काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? बरं आहेत ना सगळे? तर मी काय बरे नाही भावा बहिणींनो. कशामुळे बरे नाही तुम्हाला सांगते मी. आज पण मी इंदापूरला गेलती, आज मी एकटीच गेलती इंदापूरला भावा बहिणींनो. म्हणलं काय मरल नाही तर जगल. आज स्वामींचा वार आहे गुरुवार, तर तुम्हाला सांगते स्वामींचं नाव घेतलं, गाडीला ही मारली चावी आणि थेट इंदापूरच्या बारामतीत. तो इंदापूरच्या बारामतीत म्हणते कॅमेरा पडायला लागला <laughs> म्हणून काय बोलायचं सुधारलं नाही. थेट तुम्हाला सांगते इंदापूरच्या बँकेत. आता त्या पुण्याच्या सराचा जी फोन आलता का नाही भावा बहिणीनं, ती म्हणतात की पुण्याच्या बँकेमध्ये तुमचं पेमेंट येऊन थकीत झालेलं आहे. तर तिथं बी फोन केला तर ती काय म्हणतात की अजून पॅन कार्ड तुमचं लिंक झालेलं नाही. तर आता ती लिंक व्हायचं तर हो द्या, ती काय म्हणतात ना हातातलं गेलं मग काय नशिबातलं गेलं काय येईल नाही तर जाईल तिकडं. आणि त्यात विषय असा झाला की माझ्या कामावरनं सुद्धा सुट्ट्या पडायला लागल्या आहेत. चार पैसे येणं आहे ना ते सुद्धा माझं थकीत झालेलं आहे भावा बहिणीनं. आणि जेवढं माझं पेमेंट आलं ना ती सुद्धा इकडं तिकडं जायला आणि ह्याला त्याला पैसे सगळं माझ्याकडून खर्चून गेले आहेत. आता पेट्रोलला महाग झाली मी, काय तुम्हाला सांगायचं आहे बरं आहे. तर आज आहे का नाही तुम्हाला सांगते, मला गाडी येते चालवायला, नाही असं नाही, पण एवढी ट्रॅफिकमधनं ह्याच्यामधनं मी गाडी कधीच चालवली नाही. कारण की माणसाच्या मनातली जी भीती असते ना, माणसाच्या मनातली जी भीती असते ना ही जीवनात त्याला प्रगती करू देत नाही, किंवा जर प्रगती करत असेल तर ती मागं खेचण्याचा प्रयत्न करतो. तसंच मी आज स्वामींचं नाव घेतलं आणि बसली गाडीवर, गाडीवर बसली आणि थेट तुम्हाला सांगते इंदापूरच्या बँकेमध्ये गेली, महाराष्ट्र बँकेमध्ये. काय होईल ती होईल म्हणलं, म्हणलं मरल नाही तर जगल, मरणाच्या पलीकडे काहीच नाही. एकदा मेलं की विषय संपला आपल्या. तुम्हाला सांगते ह्याला चला आता मस्त असं नाही की राजू काय आला नव्हता, राजू सुद्धा माझ्या बरं आला बरं का, त्यानं जे काम होतं हे आपलं करून दिलं. पण आता सारखं सारखं म्हणल्यावर तुम्हाला सांगते ते फुललाय सगळा नाईट आहे ना, त्याला आलं ते पायदळ नाईट नाईट आला तर मग ते बँकेमध्ये काय तुम्हाला सांगते फॅन नाही, वारा नाही, काय नाही, ते वारा येत नाही, हवा येत नाही. बँकेत म्हणल्यानंतर लय वेळ लागतो कारण की गर्दी असते. तर त्याला मी म्हणलं होतं चल तू काय संध्या सकाळी, तर ते म्हणला की सारखंच कशाला बँकेत जायचं या. तर मी म्हणलं की बरोबर आहे तुझं बी, सारखं बँकेत नाही जायचं, पण आज मी म्हणलं थेट घरी माझ्या जाणार आहे, मला कामावर जायचंय म्हणलं, पण एकदाच म्हणलं चौकशी करून येते काय आहे आणि काय नाही. तर तुम्हाला सांगते मी इंदापूरला बँकेमध्ये गेली, तिथं सरांना मी विचारलं, ती पॅन कार्ड हे दिलेलं आहे असंच होतं. मग मी गेल्यानंतर त्यांनी केलं काहीतरी कॅम्प्युटरवरती केलं. तर सरांना मी म्हणलं की सर अजून पॅन कार्ड लिंक नाही झालं असं म्हणतात. म्हणलं वरनं जे पुण्याचे जे सर आहेत ना हे म्हणतात की तुमचं पॅन कार्ड अजून लिंक नाही झालं तर तुम्हाला पैसे नाही पाठवू शकत लगेच. बरं म्हणलं बाबा असू दे. मग गेली त्या सरांना म्हणलं की पॅन कार्ड अजून लिंक नाही झालं. तर मग त्यांनी आपल्याला सांगितलं आहे तुम्हाला ह्या पॅन कार्ड लिंक व्हायला वेळ लागतो, 3-4 दिवस लागतील. जरी माझ्या मनातली शंका होती ना ही मी भावा बहिणीनं काढून घेतली. आता 3-4 दिवस मी काय थांबू शकत नाही, कारण की मला कसल्याही परिस्थितीत मला कामाला जायचंय. भलं तुम्हाला सांगते 4 पैशाचं का असं मला कसं तरी काम लागलेलं आहे, आणि माझ्या ठिकाणी तिथं जर दुसरी पोरगी कामावर घेतली तर मला या कामाला वर पण हात धुवावा लागेल.
त्यामुळे म्हणलं आता येऊ नाही तर जाऊ. आता आईला मी काय म्हणलं, आईला म्हणलं की मी जाते म्हणलं आय, तर आई काय भीती भाऊ बहिणींनो, आईला भीकडे आमच्या कधी एकटी प्रवास करत नाही, काय नाही काय नाही. आता मी काय म्हणलं, आता पुनम ताईचीच मी बी बहीण आहे म्हणलं, किती केलं तरी तिच्या अंगात एक पट धाडस असेल ना तर मी म्हणते माझ्या अंगात आहे का ना त्यातला अर्ध पटका व्हायना, मी पण पुनम ताईचीच बहीण आहे. ती नगरवंट येते स्कूटीवर, भले कशी काय यायला, पण तुम्हाला सांगते मी आज पहिल्यांदाच प्रवास करणार आहे मी सुद्धा स्कूटीवरती, माझ्या गाडीवरती, कारण की मी आज पहिल्यांदाच ट्रॉफिकमधनं मी पण आज गाडी काढलेली आहे. तर तुम्हाला सांगते लय लय फास्ट नाही पण सायकली व्हायला कासवासारखी सशासारखी नाही जाऊ शकत मी, पण कासवासारखी नक्कीच जाणार. आणि मला कामाला जायचंय भाऊ बहिणींनो, कारण की कसं आहे माझ्या कामावरनं भरपूर खडं होते ते. आणि त्यात मला काय भावा बहिणींचं बी म्हणणं होतं की योगिता तू कामावरनं काम सोडलं काय, कामावरनं सुट्टी काढली काय, 4 दिवस कामाला जात होती हे पण कामावरनं बंद केलं काय. तर मी कामावरनं बंद करून काय मला कुणी आणून देणार आहे का भावा बहिणींनो? माझे मलाच करायचंय, माझे मलाच खायचंय. काय कोण कुणाला देतं का, कोण कुणाला देत नसतं. आपल्या आपल्याला 4 रुपये कमवायचे तर आपल्या आपल्यालाच खायचं. आणि आज तुम्हाला सांगते जी पदरचं जी 4 रुपये होतं का नाही ही सुद्धा सगळी मोकळी झाली मी. काय सांगायचं तुम्हाला, हाय बरं आहे माझं. तर म्हणलं की आता काय नाही म्हणलं, दही खाऊ मय खाऊ हळू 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 म्हणलं आपलं घर गाठायचं आणि आपलं काम गाठायचं. युट्यूबचं पैसा यायच्यात तवा येऊ द्या, नाहीतर नाही यायच्यात तर नाही येऊ द्या. आता मी काय त्याची वाढ, कारण की लय थकली मी. इंदापूरला जायचं म्हणलं तर भाऊ बहिणी 100 रुपयाचं पेट्रोल लागतंय माझा. ही तुम्हाला सांगते ही चौथा तिसरा चौथा हेलपाटा होता माझा. तर नाही ना मला तर पेट्रोलच तुम्हाला सांगते 300-400 रुपये गेले तर माझं. काय सांगायचं हाय बरं आहे. आणि तिथं बँकेत गेलं की साहेब म्हणतात की तुमचं पॅन कार्ड लिंक करा, आणि ते पुण्याचं साहेब म्हणतात की तुमचं पॅन कार्डच लिंक नाही झालं. अरे बाबा म्हणलं, त्या सरांना म्हणलं की अहो कालच म्हणलं पॅन कार्ड येऊन म्हणलं लिंक करून दिली की दिलंय मी, म्हणलं पॅन कार्ड दिलंय, आधार कार्ड दिलंय, बँकेचं पासबुकचं दिलंय, आता अजून काय द्यायचं राहिलंय, जी काय आहे ती तुमच्या कागदपत्र ते सगळे दिले ती. तिथं सरांना बी म्हणून काय व्हायचंय तेव्हा होऊ द्या. त्या पुण्याच्या सरांचा बी फोन आला, त्यांना बी सांगितलं सर जेव्हा होईल ना तेव्हा म्हणलं तुम्ही मला सांगा. आता मी काय कामाची सुट्टी तर घेऊन आता राहू शकत नाही भावा बहिणींना, कारण की गेल्या 2 महिन्यात आहे का नाही माझ्या आता हे किती 4 महिन्याचं पेमेंट आलंय मला त्या युट्यूबचं. असं नाही की मला महिन्याची महिन्याला येतं, ते 4 महिन्याचं पेमेंट आहे माझं. कधी कुठल्या महिन्याला $20, कुठल्या महिन्याला $25, कारण की मी कामाला जाते 9 ते 7 वाजेपर्यंत जाते. मग 9 ते 7 वाजे मला वेळ भेटत नाही व्हिडिओ बनवायला. जसं मला वेळ भेटतो ना तशी मी व्हिडिओ काढायचा प्रयत्न करते आणि व्हिडिओ काढून अपलोड करत होते. मग रोज तुम्हाला सांगते अर्धा $1 येत असतो, ती सासून सासून आहे का ना 4 महिन्याचं $100 झाले तर, आणि ती 7-8 हजार रुपये आलेला आहेत अकाउंटवर. त्याला बी 12 नद्या वलटाव्या लागते त्या, काय तुम्हाला सांगा, त्याला बी 12 नद्या वलटायचं आलंय. हो का, सगळी बॅग बिग भरून ठेवलेली आहे. आता आईला म्हणलं की आय कधीच एवढ्या लांबचा प्रवास नाही केला, पण म्हणलं मी जातेच म्हणलं. कसा एकदा प्रवास केला का नाही गाडीचा तुम्हाला सांगते, आपल्या स्वतः आहे ना कुणावर अवलंबून नाही राहायचं. आता नवरा माझा आहे का ना 3-4 दिवस इथं म्हणजे 2-3 दिवस राहिलं बरं का, चौथ्या पाचव्या दिवशी ती निघून गेलं.
म्हणलं की मी जातो म्हणलं, ठीक आहे मग अडवू शकत नाही आपण कुणा भांडणं लागण्यापेक्षा म्हणलं की बरं चला तुमच्या मर्जीनं म्हणलं तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं तुम्ही करा. तर ती निघून गेला. स्कूटी हिथंच माझ्यापाशी होती, कारण स्कूटी लागतेच भाऊ बहिणीने माहीत असल्यावर कामाला कुठं तुम्हाला सांगते तर पाणी पण रोजच्या रोज सुटत नसतं, कुठं हापशावरनं पाणी बिण्या नाही, कुठं बोरवरनं पाणी बिण्या नाही. मग आता आवीची गाडी आहे बरं का, पण आवी कुठं कामा बिमाला जायचं म्हणलं तर ते घेऊन गेलो आपल्या आपल्याला आहे का नाही. तर मग स्कूटी ठेवून घेतली होती, आज स्कूटी ठेवून घेतली मग मला उपयोगी पडली. पण माझे मला विश्वास भावा बहिणींना, माझे मला विश्वास आणि आपला स्वामींवर पूर्ण विश्वास आहे. आणि आज वार गुरुवार आहे, गुरुवार दिवशी स्वामींना म्हणलं काय जे काय असेल का नाही स्वामी फक्त एकदा माझ्यासमोर येऊ द्या, मग परत आहे का नाही नाच सोडते माझं, आपलं मी घरी जाऊन आपलं कामाला लागते. तर आज गुरुवार दिवशी स्वामींचं वार घेऊन गेली, पण बँकेत तर आपल्याला सांगितलं आता 3-4 दिवसाचा टाईम, तर बघू आता 3-4 दिवस बघा त्यात लाईट गेलेले आहे. मैदाळ तुम्हाला सांगते गदा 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 उकडायला लागले. तर आता आईचं तर आई काय म्हणते की जाऊ नको एकटी, तुझ्या मिस्टरांना बोलवून घे.
आता वा
तुमचं तुम्हाला सांगते तुमचं दाजी तर काही कामा बिमा जात असलं तर ती म्हणणार की मी शनिवार रविवार येतो, असंच म्हणणार आहे. तर शनिवार रविवारपर्यंत मी काही नाही थांबू शकत, कारण की मला जायचं आहे आता कामावर, भरपूर अशा माझ्या सुट्ट्या झालेल्या आहेत त्या. तर म्हणलं जावावं आता कामावर, तर जाऊ द्या. परमेश्वर आपल्या स्वामी समर्थ एवढा आपल्या पाठीमागं आहे, तर स्वामी समर्थ म्हणतातच भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, फक्त मनापासून भक्ती श्रद्धा पाहिजे देवावर, सगळ्या गोष्टी देव आपल्याला कुठंच हे होत नाही, आडवा आणणार नाही काहीच. तर आई काय अजून जेवली नाही, आई जेवतो आता मी जाते हळूहळू,
आता तू गेल्या कशाची जेवते बाया मी.
सशासारखे नाही जाणार पण हळूहळू कासवासारखे का व्हायना घर गाठते मी.
प्रत्येकाचं डोक्यात टेन्शन माझ्या.
आणि लय पाऊस तुम्हाला सांगते पाऊस लागायच्या ते भाऊ बहिणींना मी जाते.
मी अगं आता वार तोर चालू होईल. आता किती वाजले ते?
होय हो दे मरू दे, कुठेतरी एखादं घर गाठेन, मग काय करायचं. होय भाऊ बहिणींना
मरणाचं उकाडतंय इथं तर दम निघाला. आता मी आली असते तुझ्या बरोबर ह्या पोरासाठी मला कुठंच जाय ना.
तू नाही हलत, तू नाही नाही म्हणलं तर 20-25 वर्ष झालं तू निघते.
आता मला मग तू इतक्या दिवस तू गेली नाही, आताच का चालली, आताच का चालली? आता म्हणलं जाऊ दे की मला कुठं तरी.
कसं आहे माहिती आहे का, तुझी भीती ना तुझ्या जीवाला, ही तुझी जी मनातली भीती आहे ना, ही भीती तुला तुझ्या जीवनात पुढे जाऊ दे नाही.
तसंच झालंय, भीती उत्पन्न होते, असं एक घाबरल्यावाने होतंय मला.
कुणाला भीती वाटत नाही, त्या पूनमताईला भीती वाटते, मला भीती वाटते, अशा कितीतरी महिला आहेत की त्यांच्या मनात असं काळजात धडधड होतं, भीती वाटते, पण भीती मारल्याशिवाय जीवनात माणूस पुढे जाऊ शकत हो नाही, त्या जीवनात यशस्वी होऊच शकत नाही, तो काहीच करू शकत नाही जीवनात.
माझ्या समोर जबरदस्त भांडणं लागले तरी माझं नुसतं अंग थर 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 थर.
आता मी सुद्धा लय भ्यायची भाऊ बहिणींना, मला सुद्धा लय भीती वाटते, पण आता आपण सुद्धा तुम्हाला सांगते जेव्हा उदार झालेलं जे काय होईल ते होईल, जेव्हा उदार व्हायचं आणि आपलं काम करायचं, आपण देवाचं नाव घ्यायचं. माणसं साथ सोडतात पण परमेश्वर कधी साथ सोडत नाही.
खरं आहे का नाही? तर चला मी आता निघते. तर चला आता ज्या कामासाठी आपण जे आलो होतो हे तर काम माझं काही झालेलं नाही. जवा होईल तवा होईल. आणि मी तुम्हाला सांगते, दोन अर्थे सांगते, मी एवढं बी सांगते, हातातलं गेलं मन जाऊ द्या, नशिबातलं गेलं नाही. हातातलं गेलं मन नशिबातलं आज नाही उद्या आपल्याला भेटलच, कुठे बी भेटल तुमच्या आशीर्वादाने, भाऊ बहिणी स्वामींच्या आशीर्वादाने. तर मी चालली आता थेट माझ्या घरी, हळूहळू हळू जाते.
काय उकरायला लागलंय, कशी लाईट गेली.
त्यात उघडा बी लय लागलाय, लाईट गेली बघा.
आता कवा येते काय न बाय. आज गुरुवार काय म्हणल्यावर नाही बाबा 5 वाजेपर्यंत.
होय का? चला आपलं मग <laughs> काही तीच चल नसते चल म्हणते, पण काय येत नाही भाऊ बहिणी.
चल. अगं आता वळून बसल की बोंबलं तिथं घेऊन गेली आता आईला म्हणून.
तर चला मग भाऊ बहिणीने घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. आणि मी घरी गेल्यानंतर तुम्हाला नक्कीच व्हिडिओ काढेन, तुम्ही पण हे करा, मी चांगलं सुखरूप माझ्या घरी पोचू द्या म्हणून. तर घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. Bye bye.